Friends, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असतान, मस्त असतान. तर मित्रांनो, आता 9 वाजून गेलेले, तर आता चाललोत काम पण त्याच्यासाठी वाटाला थांबलो होतो इंटरवलसाठी. नवनाथ बघा काय म्हणतो तिकडे, बघतोय रानातले ससे खरगस अंट्या फांट्या बघतोय नवनाथ.
खरगस कसले असते? खरगस कसले? खरगस कसले?
खरगोश खरगोश ससा काय असेल ते का नवनाथ? काय बघा झाला नवनाथ तिकडे तू?
काय नाही, ससे बघत होतो. गेले दोन तीन.
बर.
नाही, हत्ती म्हण ना.
मित्रांनो, आता चालू असंच कामाला चालू होती. बघा आपली धन्नो कस काय मग धन्नो? हा आपला विषयच नाही.
हा.
मग काय लय झाडा लावला कसा पोरी करून. हा लयच पोरी आडा लागला म्हणलं.
हम्म. हो.
हो मग पोरगी काय तो
झालं का? चला.
नाही झालं, <laughs> आणखीन बाकी. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओमध्ये खूपच मजा येणार आहे.
बाकी आहे का?
आज कॉलम भरायचे राहिलेले सात आणि लवकरच घरी यायचं आहे ना. आज खूपच मजा करायची. बघू काय होतं दादा पुढच्या क्लिपमध्ये. भेटू डायरेक्ट नेक्स्ट क्लिपमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद मित्रांनो. आपा तुला त्या काय म्हणायचं सांग ऑडियन्सला.
नाही, काय नाही म्हणायचं.
हा बोल तू, तुझाच व्हिडिओ उद्या झाला बघ मग. हा बोल. <laughs> तरी सध्या तरी एक दोन शब्द बोला.
नाही, सध्या तर काय म्हणायचं नाही.
नाही म्हण ना आहे.
नाही नाही, मी मीडियाला नाराज करू शकत नाही.
हा पुन्हा नाही, बरं जाऊ दे, चला.
नाही, एवढे कष्ट घेऊ शकत नाही.
बर बर.
कष्ट घेऊ.
हा.
तर पहा मित्रांनो, काम चालू झालेलं आहे. आत्ताच आलोत काम हो.
अय, बसले बसले प्लेट का बरं लय त्रास.
बसल्या बसल्या म्हणजे काय बसलोय काय मी? व्हिडिओ काढतोय नाही तर दिसत नाही का तुला?
प्लेट का?
<laughs> असं काम सांगतो ते भाऊ सारखंच म्हणतो, चालता चालता ते हे कर आणि चालता चालता ते हे कर. काय म्हणतो नाव नाही.
मिस्त्री, छोटा मिस्त्री होय.
आपलं बस.
तर मित्रांनो, आता चालू डिपो टाकायला. आता हे कॉलम भरून घ्यायचे, त्या कॉलमला पिलटा फिट करायचा. हे 7 कॉलम आहेत बघा मित्रांनो, 7 कॉलम आहे. 7 कॉलमला पिलटा फिट करून घ्यायचा. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, आपल्याला इथं डिपो टाकायला चालू आहे. डिपो काल थोडा उरला होता एक टोपले, ते फोडलाय आता. आणि आता आपण नावाने डिपो टाकायला चालू केले त्यांनी. तर बघू काय होतंय पुढं. तर कॉलम बिलम काल हे बघा भरलेत, दोरी बांधून कॉलम भरलेत मित्रांनो. हे कशा लाईनमध्ये ना आहेत का नाही लाईनमध्ये असं लागत आहे मित्रांनो. बघू काय होतंय तर पुढं व्हिडिओमध्ये. व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. काय म्हणतो नाव नाही मग? भर भर काढा काढा भर
हो हो हो.
भर मग.
असून भाजी त्यांनी घेतला पुलाव असून भाजी.
आ हो हो.
त्याला भाजीत लय आवडते खायला.
ती कोणी कापलं का नाही?
कोणता
खाल्लं
ते माणसं.
ते माणसाने?
खाल्लं बी नाही त्यांनी ते.
<laughs> मग तुम्ही कम नाही सांगितलं त्याला काय म्हणून?
इतका काकंडे मग घ्यायला थोडं घ्यावं ना.
कंडा कंडा असतोय होय आपा.
आपल्याला थोडे बारीक कंडे राव.
<laughs>
बापासारखा नाही थोडा काटली घोड्यावर.
नावण्याला काटोडे गोळ्यावणे होय नावण्या, काटोडे गोळ्यावणे काय?
नाही लय.
भरायचं का मग जायचं घरी?
अरे ही लाईव्ह का संपत्ती रे 2-4 दिवसात?
त्याला सांगा लाईव्ह कावा संपत्ती तर.
काय करायचं?
त्या
पैसे टाकलेत मॅम.
हा.
मी असलं एवढे.
सांगा ना.
का टाकले?
लाईव्ह कावा संपत्ती सांगा त्याला.
का करायचं त्याला? तुला मी गाडी तुझं पुढे काम बघ ना, लाईनीचं काम असं बघ ना. लोक मला खाणे नाही हे का नाही.
हो.
बिजली नाही काय हे ते. द्या भरा.
बापरे.
त्याला भरा लावा. हाय हाय.
524 पॉईंट.
हो. हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असता आणि मस्त असता. तर मित्रांनो, आता खूपच टाईम झाला आहे, 7 वाजत आले. तर आता मित्रांनो, आता म्हणलं व्लॉगचा एंड काय कामावर करू शकलो नाही, कारण की कामावर खूपच काम होतं आज. आज नव्हतं काम तसं एवढं, लवकर आलतो, पण दुसरे काही काम होते, त्यामुळं व्लॉगचा एंड करू शकलो नाही मित्रांनो. तर आता व्लॉगचा एंड करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून जसा माझा व्हिडिओ पडेल तुम्हाला तसं सगळ्यात आधी त्या व्हिडिओचा लाभ तुम्ही घेता, त्यामुळे बेल नोटिफिकेशन ऑन करा. चला भेटूया डायरेक्ट उद्या, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद मित्रांनो.